अरे तू सांग ना याची मागा नको याव, फसलो ना आता.
त्याला माहित नाही, मोबाईलच्या लोकेशन आला ह्या धबधबा आहे. मला काय केलं खास होती, तू इथं सांगस का धबधबा काय मालू.
त्या मरू दे तिकडं. हे चक्कर येऊन पडलाय, याला पहिला उठव, वाटपीट मधून बंद कसू उठव.
उठ, अरे उठ ना. अरे कोठा आणून ठेवला, वाट नाही बीट नाही माहित आम्हाला.
उठ रे.
उठ रे, उठ.
I am Williamson. इज्जत बिज्जत आहे का नाही माझी? चला उठा उठा.
काय लोटून देतो, काम करतो.
तुम्हाला धबधबा पाहायचा आहे?
मग याला खावसं लागलं का?
पाहायचा आहे? चला चला.
नाही जमणार भाई, फार भूक लागलाय.
एवढा फार वाईट झाला, एवढा वाईट झाला काय बोलणार नाही.
अरे काली रात्रीचा 12 वाजेचा भुकेला नाही जमणारच नाही.
जमणार नाही तर भाई, नाही जमणार.
ठीक आहे मग मी इकडं बसतो, तुम्ही खेकडा धरून खा ना.
काय रे, कशा सारखं आपल्याला काम लावतो?
त्याचं फुकट आलू जे मागा नाही येऊ बरं होता.
चल खेकडा धरून खा.
चला. आईला तो मला बसून राहिला आणि आपल्याला खेकडा खायला होतो. थोडं खेकडा भेटते ते. फार भूक लागली. ए, आहे, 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 आहे ना, ओय.
हा, आहे?
आहे, आहे, आहे. हो, हो.
थांब थांब थांब, धर.
धर, धर, धर. हळू धरा, हळू धर, हळू, चावल, चावल, चावल. हा.
रे बरणी.
टाक, टाक बरं.
हा. आता आपला होईल काय
ओके होईल का? विलंसन. हे.
वा वा वा, काय भारी पोरांनी काम केला.
अरे येडफटा विलमसन, इस्तो कशी पेटवायची आहे त्या सांग ना, कशी पेटवायची आहे?
अरे हे एवढीशी गोष्ट. अरे विलंबसन गेला आहे, आता तुम्हाला पेटून देतो. ए, तुम्हाला मी आंडू पांडू समजलो का? अरे मी मोठं मोठं अमेझॉन जंगल हिंडून आलोय.
असं?
2 मिनिटात इस्तो पेटून देतो तुम्हाला मी. पहा.
अरे दगडी घेऊन आता जातोस का काय?
अरे तसा नाही, तुमचा विचार फार वाईट आहे. अरे ही मी दगडा इस्तो पेटवाय घेतलाय.
असा?
तुम्हाला जाऊ
डाव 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 लगेच.
काय तुझा माग रा माग.
विलमसन काय करतो?
शांत.
ए मूर्खा,
काय सुभाष, एंड्रेस पेटवले.
अँडरसन, यारच का मला तुम्हाला सांगू ना, मी अमेझॉन जंगल मध्ये अशीच इस्तो पेटवला.
असा बाबा.
मग ते एकटाच होतो.
अरे अँडरसन, आम्हाला पण दे, एवढी मेहनत केली.
एवढी मेहनत, मी माझी मेहनत सुद्धा धरून जावला आहे तर.
ए अरे, झाला ना नाश्ता, चला मग आता.
काय फुकट मारलाय मी.
जास्त काय, जास्त मला काय काय
काय माणूस आहे यो.
काय सुभाष, कंचे एवढं मोठं जंगलात कंचे जंगलात आला नाही?
काय कुठून आणला
फार मोठा जंगल वाटत आहे
भुलवला काय का? वाट चुकली काय काय?
मगाशी तुला समजवला समजत नाही का?
काय केला?
इकडचं फळ काय प्राणी आखा विषारी राहतात. पहिल्यांदा मला टेस्ट करायला द्यायची. तुम्हाला काय झालं मग? चला आता.
आलं हा अख्खं धोकाच ठेवतो काय काय.
ना, खरी मारल हा. ना आता माझा काय चालायचं ताकद फार वाईट झाला.
मला नाही चालाय, फार भूक लागली.
अरे चला, काय झालं तुम्हाला?
काय झालाय म्हणजे काय झालाय? अरे सुभाष, ज्या भेटत त्या खातो, आपल्याला भेटत त्या पण खातो.
हा जास्त आपले भेटत त्यात तोच खातो, मग कसा आपले भूक लागली.
मग कसं नाही तो चालणार, आपल्याला मरायचो का अजून? बोला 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 बोला.
अय अँडरसन, ये ये ना, हा पाहिजे काय?
हे बाय, हे बाय, हे बाय, हे बाय, हे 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 काय भेटा, काय भेटा.
काय रे? I am Anderson. मी मार खाईन तरी अंडरसन.